मेथी पराठा बनवायसाठी मी इथं गव्हाचं पीठ घेतलंय. आता याच्यात आपण अजवाइन टाकूया असं हे करून हाताने, आणि चवीपुरतं मीठ. आणि इथे मेथी घेतली, बारीक चिरून घेतली चांगली स्वच्छ धुवून, ही पण आता याच्यात टाकूया. आणि इथं मी लसूण आणि हिरवी मिरची, दोन हिरव्या मिरची अशा ठेसून घेतल्यात. तुम्हाला आवडत असलं तर टाका, नाही तर काय हरकत नाही. याला आपण आता मिक्स करून घेऊया असं. आता आपण सगळं मिक्स करून घेतलंय. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊ. आता इथे पीठ मळून घेतलंय मी. आता याला आपण थोडंसं तेल लावून वरतून असं थोडी वेळ झाकून ठेवून देऊया. आता याच्यात आपण पीठ चांगलं मळून झालं आपलं. आता आपण मसाला घेऊया बटाट्याचा बनवायला. आता इथे उकडलेले बटाटे मी असे क्रश करून घेतलेत. त्याच्यात कांदा टाकूया बारीक चिरलेला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या आहे या बी टाकूया, थोडीशी लाल मिरची आणि थोडीशी हळद. आणि आता याच्यात मीठ टाकूया चवीपुरतं. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. सगळं असं मिक्स करून घेतलं आपण बटाटे. आता पराठे बनवायला घेऊया. आता इथं आपण पराठे बनवायसाठी इथं मी असं गोळा बनवून घेतलाय. याच्यात आपल्याला अशी वाटी बनवून घ्यायची आहे. मग याच्यात आपल्याला बटाट्याचा मसाला भरायचा आहे. हे आपले बटाटे मेथी पराठे आहेत. आता याला असं करून सगळीकडून ह्याचं असं बंद करून घ्यायचं. थोडंसं पीठ टाकून फिरवून घ्यायचं, तिथं असं दाबून टाकायचं आणि मग हाताने असं असं सारखं पसरून घ्यायचं सगळीकडे मसाला. आणि याच्यावर पीठ टाकून आपल्याला लाटून घ्यायचं. आता हे आपल्याला असं हलकं हलकं लाटून घ्यायचंय. आता मी असं पराठा लाटून घेतलाय. आता याला आपण शेकून घेऊया. तवा ठेवलाय, आता इथे तेल टाकूया आणि याच्यावर आपण हा पराठा शेकून घेऊ. शेकून घेऊया चांगला असा दोन्ही बाजूनी. इकडून पण तेल लावून घेऊया आता आणि पराठा पलटून घेऊ. हे बघा, आता इकडून पण आपण चांगला शेकून घेऊ पराठा. हे बघा, इथं आपला दोन्हीकडून पराठा शेकून झाला, त्याला काढून घेऊया आणि बाकीचे सगळे असेच बनवून घेऊ. तयार आहे आपले मेथी बटाट्याचे पराठे. Recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.